मेशोवरती सेलर अकाउंट जर तुम्हाला ओपन करायचं असेल आणि ते तुम्हाला समजत नसेल कसं ओपन करावं, तर त्याविषयी मी थोडक्यात माहिती देणार आहे. व्हिडिओ अगदी छोटा आहे, शेवटपर्यंत पाहत राहा. त्याआधी अगोदर आपण बघूया दिवाळीच्या सेलसाठी कुठल्या कुठल्या आपल्याला प्रोडक्ट आलेले आहे स्वस्तामध्ये. बघा, थ्री पीस आहे, एक नंबर थ्री पीस आहे, अगदी रिजनेबल प्राईजमध्ये आहे. तुम्ही मेशो जाऊन सर्च करू शकता. ही सिल्कची साडी आहे, खूप छान अशी सिल्कची साडी आहे, खूप रिजनेबल म्हणजे दोनशे बावीस रुपयाची साडी आहे. ही पार्टीवेअर साडी आहे, एक नंबर साडी आहे बघा. आणि हे जे थ्री पीस आहे, टू पीस आहे, अनारकली आहे बघा, किती छान छान कलर आहे अनारक अनारकलीचे. आणि हे सुद्धा खूप रिजनेबल प्राईजमध्ये सेल लागलेला आहे. म्हणजे साठ करोड जे प्रोडक्ट आहे त्याच्यावरती से सेल लागलेला आहे. मेशोवरती सत्तर पर्सेंटेज तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. प्रत्येक प्रोडक्टवरती सत्तर पर्सेंटेज डिस्काउंट दिवाळीच्या सणानिमित्त आपल्याला मिळणार आहे. बघा, साठ लाख प्रोडक्टवर मिळणार आहे. सॉरी, साठ लाख प्रोडक्टवरती तुम्हाला सत्तर पर्सेंटेज डिस्काउंट मिळणार आहे मेशोवरती. धमाकेदार एकदम धमाका आहे मेशोवरती. आणि मेशोवरती जर तुम्हाला सेलर अकाउंट ओपन करायचं असेल, म्हणजे तुमची कुठलीही वस्तू तुम्हाला मेशोवरती विकायची आहे आणि त्याच्यासाठी सेलर अकाउंट कसं ओपन करायचं हे जर तुम्हाला समजत नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला पटकन एक लाईक करा. मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगते जेणेकरून तुम्ही मेशोवरती सेलर अकाउंट जे आहे ते ओपन करू शकाल. मेशोवरती सेलर अकाउंट जे आहे ते विदाऊट जी एस टीचं आहे, म्हणजे तुमच्या प्रोडक्टला कुठलंही तुमचे प्रोडक्ट तुम्हाला विकायचं असेल तर कुठलीही तुम्हाला जी एस टी लागणार नाही. झिरो पर्सेंटेज जी एस टीवर तुम्ही तुमचं प्रोडक्ट विकू शकता. ते फक्त मेशोवरती, ॲमेझॉनवरती नाही किंवा फ्लिपकार्टवरती नाही किंवा कुठल्याही ॲपवरती नाही. तुमच्याकडे ड्रेसेस असतील, साड्या असतील, त्याचं जर तुम्ही सेल करत असेल ऑनलाईन कुठल्याही साईटवरती आणि जर तुम्हाला मेशोवरती करायचं असेल किंवा मेशोवरती उटणं आहे किंवा मेहंदीचे कोन आहे किंवा मग टिकल्याचे पॅकेट आहे, म्हणजे चंद्रकोर वगैरे आहे, हे तुम्हाला सेल करायचं आहे मोठ्या प्रमाणामध्ये, तर बघा मी तुम्हाला सांगते. आता या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला, गुगल आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. अगोदर आपण स्क्रीनवर जाऊया आणि प्ले स्टोअरमध्ये गेल्यावरती आपल्याला आता गेलो आपण प्ले स्टोअरवरती आणि आपल्याला सर्च करायचं आहे मेशो ॲप. मेशो ॲप आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी Meesho, M double E S H O, Meesho. आपल्याला आता मेशो नाव टाकलं आहे आपण ॲप. हां, आता बघा मिंत्राच्या खाली तुम्हाला मेशोचा लोगो दिसत असेल. आता सगळ्यांच्या ओळखीचा झाला मेशोचा लोगो. त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपण कुठं जाणार आहे बघा, दिवाळीचा सेल आहे, मी तुम्हाला सांगितलं ना. हां, इतका जबरदस्त. आता या बघा इथे खाली काय आहे, होम आहे आणि बऱ्याच गोष्टी आहे बघा, कॅटेगरी आहे, ह्या गोष्टी आहे. इथे तर काय माय ऑर्डर वगैरे आहे, हे नाही आहे. तर वरती बघा एक छोटासा फोटो दिसतोय तुम्हाला, गोल सर्कल आहे बघा, त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्हाला दिसलंय का सर्कल बघा बरं.
म्हणजे दिवाळी, दिवाळीच्या वरती एक सर्कल आहे, हां दिसला, त्याच्यावर क्लिक करायचं. आता इथं माझं नाव जयश्री उगले, तर ते जयश्री उगले नाव आलेलं आहे बघा. आता इथे खाली आपल्याला सर्च करायचं आहे. बघा दिसतंय का सेलर, सेलर अकाउंट दिसतंय का? सेलर अकाउंटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. दिसतंय, दिसलं का तुम्हाला? खाली बघा इथे हे सगळं वाचायचं आहे बघा. इथं सेलर अकाउंट आहे आणि ते आपल्याला काय करायचं आहे आता, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मेशोचं असं येईल. इथे परत नेक्स्ट सेलिंग करायचं आपल्याला, परत स्टार्ट सेलिंग करायचं. स्टार्ट सेलिंग, स्टार्ट सेलिंग केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा नंबर टाकायचा आहे. हे बघा, नंबर टाकल्यानंतर इथे जी एस टीला विचारलं जाईल तुम्हाला. जी एस टी तुमच्याकडं रजिस्ट्रेशन असेल तर हो म्हणायचं, नसेल तर नो म्हणायचं आणि पुढे चालायचं. परत पुढच्या प्रोसेसला आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढच्या प्रोसेसला क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला लगेच व्हॉट्स लगेच मॅसेज बॉक्समध्ये मॅसेज पण येतो तुम्हाला. आणि या ठिकाणी ज्या तुम्हाला म्हणजे टर्म्स आणि कंडिशन आहे, म्हणजे तुम्हाला पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे त्या ठिकाणी तुम्हाला जे जे हे दिले ना त्या ठिकाणी ते तुम्हाला सगळं भरायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला पॅन कार्ड वगैरे तुमचं जे काय आहे तिथं पा माहिती मागितली आहे ती सगळी भरायची आहे आणि खाली प्रोसेस येईल, मग त्यावरती क्लिक केलं का तुमचं जे सेलर अकाउंट आहे ते क्रिएट होणार आहे. आता मी हे सगळं भरत नाही कारण ऑलरेडी माझं दुसरं अकाउंट आहे, त्याच्यावरती मी आता स्टार्ट करायचं आहे. आणि केल्यानंतर इथे सबमिट येणार. इथे जी ग्रे लाईन आहे ना इथे तुम्हाला सबमिट येणार आणि तुम्ही सबमिट करायचं आहे. म्हणजे ते केल्यानंतर पॅन कार्ड वगैरे जे आहे तिथं ते सगळं तुम्हाला व्यवस्थित भरून काढायचं आहे आणि ते भरल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी येणार आहे का सेलर अकाउंट तुमचं ओपन होणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही तुमचा जे वस्तू आहे त्या विकू शकतात. आता बाकी जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर त्या मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारा, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगेल. मेशोवरती तुम्ही काय काय वस्तू विकू शकता, तर मेशोवरती पेन आहे, पेन्सिल आहे, मेहंदीचे कोन आहे, रांगोळ्या डेकोरेशनचं आहे. रांगोळी जी आहे आपल्याला मार्केटमध्ये सुट्टी रांगोळी जी मिळते ती विकू शकता तुम्ही. डेकोरेशनचं सामान जे असतं, प्लॅस्टिकचे फुलं असतात, गजरे असतात किंवा तोरण असतं किंवा डायमंडचं कुंदनचं तोरण वगैरे असतात. घर सजवण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी लागतात त्या गोष्टी जर तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये सेल करून त्या गोष्टी जर तुम्ही याच्यावरती विकल्या, मेशोवरती कमी रेंजमध्ये जर विकल्या तर निश्चितच तुम्ही एका वर्षामध्ये करोडपतीसुद्धा होऊ शकता. कारण याच्यामध्ये नो जी एस टी आहे, इथे कोणीही तुम्हाला विचारायला येत नाही तुम्ही जी एस टी तुमच्याकडे आहे का नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जे आहे हे प्रोडक्ट जे आहे ते जर तुम्हाला विकायचं असेल तर तुम्ही मेशो हा ॲप एक नंबर आहे. किंवा तुम्ही हँडमेड वस्तू ज्या आहे तुम्ही घरी बनवत असाल तर त्या देखील तुम्ही मेशोवरती आरामात विकू शकता. इथे आपल्याला कोणीही विचारत नाही तुम्ही मेशोवरती किती प्राईजला विकतात, काय विकतात.
तुमची रिजनेबल प्राईस जी आहे तुम्ही लावून द्यायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही हा चांगला उत्तम असा प्लॅटफॉर्म आहे मेशो. म्हणजे इथे G S T without G S टीचं तुम्हाला तुम्ही कितीही प्रमाणात जास्त प्रमाणात तुम्ही इथे माल सेल करू शकतात. आणि मेशो जे आहे ते स्वतःसाठी काहीच घेत नाही, झिरो पर्सेंटेज. म्हणजे इतर ॲप जे आहे ते म्हणजे आपलं एक प्रोडक्ट गेलं तर त्याच्यावर अठरा पर्सेंटेज, पंचवीस पर्सेंटेज, ॲमेझॉन अठरा पर्सेंटेज घेतं आणि फ्लिपकार्ट जे आहे ते पंचवीस पर्सेंटेज त्याच्या आपल्या इन्कममधून काढून घेत असतं. परंतु मेशो जे आहे ते काढून घेत नाही, झिरो पर्सेंटेज आपल्यावर. म्हणजे फक्त आपण आपलं प्रोडक्ट नो जी एस टीवरती आणि आपल्याला ॲमेझॉन ॲपलासुद्धा मेशो ॲपलासुद्धा काहीही द्यायचं नाही, तरीसुद्धा आपण आपलं प्रोडक्ट जे आहे ते सेल करू शकतो. इतर ॲपवरती आपल्याला आपल्या एका पार्सलवरती पर्सेंटेज द्यावं लागतात, परंतु मेशो ॲपवरती आपल्याला पर्सेंटेज द्यावे लागत नाही. खूप चांगला. आणि तुम्हाला कुठलीही वस्तू खरेदी करायची असेल किंवा मग विकायची असेल किंवा खरेदी करायची असेल तर हे खूप चांगल्या पद्धतीचा ॲप आहे हा. किंवा मग तुम्हाला यूट्यूबवरती जर तुम्हाला व्हिडिओ टाकायचे असतील, मेशोवरतून प्रोडक्ट बोलवून आणि त्याचे व्हिडिओ टाकायचे आणि ते प्रोडक्ट जे आहे ते परत पुन्हा त्यांना पाठवून द्यायचं कंपनीला, असं सुद्धा तुम्ही करू शकता. त्यासाठी सुद्धा तुम्हाला जर माहिती हवी असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारा, त्याविषयी मी तुम्हाला व्हिडिओ सविस्तर बनवून देईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, येणारे असेच नवीन नवीन व्हिडिओची तुम्हाला माहिती मिळेल. आणि व्हिडिओला एक लाईक केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जो काही तुम्हाला डाऊट असेल, जो काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल मेशोविषयी तर तो मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांवरती एक व्हिडिओ बनवेल आणि त्याद्वारे सविस्तर तुम्हाला माहिती सांगेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.